नमस्कार, Chitra Katkar Kitchen तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण झटपट होणारी पिवळी बटाट्याची भाजी कशी करायची ती बघूया. बटाट्याची भाजी तर तुम्ही सर्वच जण करता, पण अशा पद्धतीने बटाट्याची भाजी केली तर खूप टेस्टी होते. इथे मी मीडियम साईजची चार बटाटे उकडून सोलून घेतलीत आणि उकडायला टाकताना मी अशी हलकीशी कापून उकडायला टाकलेली, त्याच्यामुळे बटाटे लवकर शिजली जातात. बटाटे शिजायला चार शिट्या घेतल्यात, त्याच्यामुळे बटाटे चांगली शिजलीत. इथे मी सर्व बटाटे बारीक चिरून घेतलेत. इथे मी बटाट्याच्या फोडणीत टाकण्यासाठी जाडसर पेस्ट करून घेते. इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय. इथे फोडणी करण्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलंय. इथे दोन पळी तेल घालते. बटाट्याच्या भाजीला तेल थोडं जास्तच लागतं. इथे तेल गरम झालंय, पाव चमचा राई टाकूया. राई फुलताना उडते म्हणून अर्ध झाकण ठेवलंय. आता राई छान फुलले. आता आपण पाव चमचा जिरं टाकूया. इथे एक मोठा चमचा उडदाची डाळ धुवून पाच ते दहा मिनिटं निथळत ठेवलेली. डाळ भिजवून घेतलेली फोडणीत घातल्यावरती ती डाळ छान फुलते. फोडणी करण्यासाठी गॅस मीडियम ठेवले आणि डाळ गोल्डन होईपर्यंत परतवून घेऊया. दहा बारा कढीपत्त्याची पानं हाताने तोडून टाकते. लसूण मिरचीची पेस्ट करून घेतले ती टाकूया. लसूण मिरची तुम्ही चिरूनही टाकू शकता. इथे मी दोन चमचे धणे आबडधोबड ठेचून घेतलेत ते टाकूया. थोडंसं हिंग टाकूया. हे फोडणी छान गोल्डन कलर होईपर्यंत आपण परतवून घेऊया. असं छान तळून घेतल्याने भाजीला टेस्ट छान येते. इथे थोडी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर फोडणीत टाकल्याने बटाट्याच्या भाजीला चव चांगली लागते. पाव चमचा हळद टाकूया. हळद टाकल्यावर परतवायची नाही, हळद काळी पडते. आपण लगेच बटाटी टाकूया. बटाटी टाकल्यावर हळद जळू नये म्हणून लगेच भाजी परतवून घेऊया. चवीप्रमाणात मीठ टाकूया. आता हे छान मिक्स करून घेऊया.
तुमची बटाटी चांगली शिजली नसतील तर थोडंसं पाणी घाला. मी इथे बटाटी चांगली उकडून घेतलेली आहेत. इथे मंद गॅसवरती झाकण ठेवून पाच मिनिटं वाफ काढून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत, भाजी बघूया. थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया. भाजी तयार आहे, गॅस बंद करूया.
आहाहा, पिवळी अशी बटाट्याची भाजी तयार आहे. ही भाजी आपण पुरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकतो. आपल्याकडे घरात कोणती भाजी आणलेली नसेल तर आपण ही टिफिनसाठी झटपट अशी बटाट्याची भाजी बनवू शकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आमची व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.